शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार गाव तिथे शाखा या धोरणेनुसार शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना संपर्क प्रमुख हिलाल माळी यांच्या संकल्पनेतून भव्य शिवसेनेच्या 58 शाखांचे उद्घाटन करण्यात येत आहे. आज बोरविहीर शाखेचे उद्घाटन हिलाल माळी यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात हिलाल माळी यांचे स्वागत केले. कार्यक्रमात प. पु. बालब्रह्मचारी जय सिदाजी आप्पा यांची आरती करण्यात आली. तसेच मुंबई पोलीस दलात भरती झालेल्या रुपेश गवळी यांचा हिलाल माळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अतुल सोनवणे जिल्हा प्रमुख, कैलास पाटील उपजिल्हा प्रमुख, बाबाजी पाटील तालुका प्रमुख, गीतेश पाटील उपतालुका प्रमुख, भैया पाटील विभाग प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमासाठी किरण ठाकरे, अनिल गवळी, अशोक गवळी, नाना पाटील, शाखा प्रमुख अमोल ढमढेरे, राजू माळी विभाग प्रमुख, बादल राजपूत उपविभाग प्रमुख, नितीन पाटील उपविभाग प्रमुख आदींनी मेहनत घेतली.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.